नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली पाचशे सत्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार सातशे चौदा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली एकशे साठ क्विंटल, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, किमान दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती कराड अवकाली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये जात आहे. हलवा कांदा.